दोन कमी ऐंशी हजार. बर बोला. बरं पंच्याहत्तर हजार, सत्तर हजार. इथं फटक्यात फटका होणार आहे. हे पंचवीसच्या भावाने मला भेटले असतील का कुठं? एवढे जाडे मात्र पंचवीसच्या भावाने भेटले असतील का? मागा, कमी मागण्याचा राग नाही मला. किती कमी मागा देणार शंभर टक्के. जो कमी मागतो तोच घेतो.
फटक्यात फटक्यात हे मग.
हा इथं चटक्यामध्ये झटका आहे. इकडे घे, इकडं दगडावाणी वासरे, दगडावाणी. हा अजून या पन्नास लागले, पन्नास. बरं बोला दादा, हे इकडे या. कॅमेरा चालू आहे समोर.
मित्रांनो, या वासराचा व्यवहार चालू आहे पहा.
इकडे पन्नास हजाराला मागितलेले, चार चार दात वासरे आहे. मागू द्या, कमी मागणारा घेतो. या इकडे बोला. या दादा इकडे असं उभे राहा. मागू द्या, कमी मागणारा घेतो आणि तोच आवडतो आपल्याला. बरं बोवणीचा टाइम आहे, व्यवस्थित मागा, देणार नाही पैसे.
एक एकच सांगा, एकावन्न हजार रुपये देऊ.
हा बोला दादा, बोल दादा. एकटाला एकटा एकावर रे, तू तरी देशील का? अरे बघ आता मी आता देवर पाडून दोन बैल आले सत्तावन्न हजाराला, अर्धे बैल आहे, अर्धे. हा तर करावं तर गण बसेल पण फरक नाहीये. सत्तर, दोन कमी सत्तर, पासष्ट हजार. बरं कितीला घेता? बोवणीच्या टायमाला पाच हजाराने कमी आहे. बरं जे इथं होईल आताच होणार, नंतर होत नाही.
बावन्न करा.
बावन्न. मी जाड बोलतोय तसं जाड बोल.
झालं.
असं घ्यायचे गोरे. ए बाबा अरे इकडे आण ना, दुसरी नोट नको घेऊ. एक दावा खाली एक दावा वरती, चालू द्या. अरे हे वासरू पस्तीस हजाराला मागता एकटं.
ते मागणार काय मागू द्यायला मागाल काय?
त्या दोन तीन जोड घ्या आपल्याला.
असं आहे का? दोन तीन जोड्या घ्यायच्या त्यांना. चला बोवणीच्या टायमाला.
दो हा
बरं ठीक आहे. चौसष्ट हजार. बरं कितीला घेतो तू? वरती बोल, देणार तुला. चल जाऊ दे, झटक्याचाच आवाज होऊ दे फक्त बस. बोल बोल ना दादा.
एकच सांगा, पंचावन्न हजार रुपये देतो फायनल, पंचावन्न हजार.
हा पंचावन्न डबल पंजा लागलेला आहे.
पंचावन्न बराबर आहे.
बस आता नाही,
आणि त्यांचे पंचावन्न, आपले चौसष्ट, बासष्ट, एकसष्ट. बरं किती रुपयाला घेता शेवट?
बस फायनल शेवट.
करा सत्तर हजार व्यवहार सोडा.
अरे <laughs>
सत्तरला? अरे त्याच्या हातात ते इकडे ये.
सत्तर हजार.
सत्तरला व्यवहार करा म्हणे. गोरमाटीचं तमारू या कमी गोर.
अय्ये.
सत्तावन्न हजार जान याद कर नाही सत्तावन्न हजार नाही जान जान दे.
अरे नाही रे बाबा, नाही रे. पासष्ट हजार, पासष्ट हजार दादा, पासष्ट ची थाप आहे बरं.
पासष्टची तापे.
फक्त सत्तावन्न ला दिलेले. हे दादानं दिले.
सत्तावन्न ला दिले.
नाव सांगा तुमचं. ना- नाव सांगा नाव. नाही नाही औषध नाही. तू मध्ये बोलला कशाला मग?
नाही तर तेच निवडते बघ लावलाच नाही.
बरं, फोन लावला त्या भाऊच्या शब्दाला मान आहे का तुम्हाला? नसेल तर काय हरकत नाही, दुसरा गिऱ्हाईक आहे. ते बवणीचा टाइम आहे म्हणून तुम्हाला आहे. नाही बिनधास्त देणार. हे बघा, शेवटी नशिबाच्या पुढे नाही चालत. व्यापारी सत्तावन्नची त्या भाऊने.
छप्पन्न छप्पन्न करा, छप्पन्न जाऊ द्या.
हा, असं आहे का?
हजार रुपये वाढवून घ्या, चला. मारा मारा
द्या, जाऊ द्या भावान, दिले दे
करू द्या, चला.
घ्या पैसे, घ्या पैसे.
पैसे, चल दे, चल जाऊ द्या. अजून हजार रुपये डिस्काउंट. चला, त्यांना चार जोड्या घ्यायच्या आहे.
ले ले ले
हा.
कलेर करू.
आणि ते दोन गोरे बी इकडं निळे गोरे आण.
आपण संभाजीनगर. हा, फोन लावला मी.
दे त्या भाऊच्या हातात दे.
मन फोन नका.
चला, नाव सांगून द्या.
अरे टेन्शन नको घेऊ रे बोलले.
ओ, नाव सांगा तुमचं.
आणि इकडं हे एक जोडी घ्या अजून.
रवी बळीराम चव्हाण,
कुठले?
तू गोरे धर.
संभाजी.
संभाजीनगर.
ए दादा, बाहेर गेले गोरे, ते बाहेर गे गोरे.
हा.
हजार रुपये डिस्काउंट दिलेले.
हो, डिस्काउंट दिले.
ये इकडे नाव सांग गोऱ्या, गोरे धर.
संभाजीनगर.
काय नाव आपलं?
अरे रुको, व्यवहार चालू आहे ना.
रवी बळीराम चव्हाण.
रवी बळीराम चव्हाण सत्तावन्न ला दिले हजार डिस्काउंट.
बळीराम चव्हाण.
हजार रुपये डिस्काउंट दिलाय.
हा, हे दादाचं बी नाव घ्या, सांगा नाव सांगा.
इकडे उभे राहा.
हा.
हा, धर तिकडे धर.
काय नाव आपलं?
तू मागून नका रे तो गोरा.
हा,
सांगा नाव सांगा.
सांगितलं सांगितलं.
सांगितलं का?
बैल कुठे झाले आता?
जोरात नाव सांगा, जोरात जरा.
शामराव रुपचंद चव्हाण.
शामराव रुच्चन चव्हाण. कुठले तुम्ही?
अरे बाबा नीट धर रे, कॅमेरा यायला पाहिजे रे, बस असे.
संभाजीनगरचे. क्वालिटी दिसली पाहिजे अन्वर शेठची क्वालिटी.
हा दादा, हे दिले फक्त छप्पन हजाराला. दादा मान्य आहे ना?
छप्पन हजार.
दादा मान्य दिल्या घरी.
सुकेरा.
चला पाना साईडला.